Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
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 Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli.
दरवर्षीप्रमाणे यंदाही घनसोली सेक्टर एक आशापुरा चौक येथे दत्तजयंती व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तसेच दत्तजयंतीनिमित्त ज्ञानेश्वरी पारायण दिंडी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिंडी सोहळ्यातील भाविक भक्तगणांसाठी प्रमोद कदम मित्र परिवार यांच्या माध्यमातून नाश्ता व पाणी वाटप करण्यात आले. भाविक भक्तगणांनी टाळ मृदुंग वाजवत भक्तिमय वातावरणात तल्लीन होत आरती केली. या दिंडी सोहळ्यादरम्यान जनसेवक प्रमोद कदम यांचे बंधू प्रकाश कदम, चिरंजीव प्रयाग कदम, आयुष कदम, समाजसेवक संजय दाभाडे, प्रवीण चारी, समाजसेवक संतोष आसबे, कृष्णा पाटील, गणेश वाघमोडे तसेच वारकरी संप्रदाय व भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.